गटच जो आहे तो शेतकऱ्यांचा गट आहे. त्या गटामार्फत जेवढे आपल्याकडे जे काजू घेऊन येतात शेतकरी, त्यांना पुरेपूर जेवढी माहिती देण्याचा प्रयत्न आपण आपल्या गटामार्फत करत आहे. तुम्ही बघू, जेणेकरून आपल्या जे 13 लोकांना कसा रोजगार देण्यात येईल हा प्रयत्न आपण आपल्या गटामार्फत आपण करत आहे की. नमस्कार मित्रांनो, मी Suyog pilake, स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे काजू प्रोसेसिंग. काजू आपलं जे काजू युनिट आहे त्या युनिटमध्ये कशी प्रोसेस केली जाते, जो काजू आपला जे शेतकरी घेऊन येतात त्याचा प्रोसेस करून त्यांना कसे घर दिले जातात ते आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही या साईडला बघू शकता, आपली ही पूर्ण काजू फॅक्टरी आहे. आपल्या या साईडला ही पूर्ण आपली काजू फॅक्टरी आहे. आपल्या जे 13 शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सुरू केलं आपलं हे काजू युनिट. तर दी प्राईड इंडिया ही संस्था आपल्याकडे आपल्या तालुक्यामध्ये काम करत, त्यांच्यामार्फत आपली हा एक गट तयार झाला. त्या गटामार्फत आपण 13 शेतकऱ्यांना एकत्र घेऊन आपण हे काजू युनिट सुरू केलं आहे. तर काजू युनिट आपली जी प्रोसेस कशी केली जाते ते आज आपण एक छोटासा प्रयत्न करणार आहे. आपल्या युनिटचा व्हिडिओच्या मार्फत आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण काय केलं आहे की जो आपल्याकडे जे शेतकरी जे काजू घेऊन येतात त्या काजूला जो शेतकरी आपला काजू घेऊन येतो ते काजूंचं रिटर्न आपल्याला त्यांना त्यांचे कसे घर देता येतील ते आपण ह्या आपल्या ह्या फॅक्टरीमध्ये आपण एक छोटासा प्रयत्न केला आहे की जो आपल्याकडे शेतकरी घेऊन येणार त्यांना त्यांचं जे घर देतात ते आपण कशा पद्धतीने त्यांना ते त्यांचेच घर कसे देतो ते तुम्ही व्हिडिओ शेवट पुढपर्यंत बघत आहात तर तुम्हाला समजेल की कशा प्रकारे आपण देत आहे. तर आपल्याकडे जे शेतकरी असतात ते आपल्याकडे तुम्ही बघू शकता की ह्या प्रकारे जे काजू पूर्ण चांगले सुकवून कर आपल्या फॅक्टरीमध्ये काजू घेऊन येतात. त्याची प्रोसेस आपण तर तुम्ही त्याची प्रोसेस बघू शकता. हे घर असतात, हे जे घर आहे त्याची प्रोसेस आपण करून कर त्यांना हे चांगल्या क्वालिटीचे आपण त्यांना घर देण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्याकडे आपल्या कंपनीमध्ये आपल्या कंपनीचे जे काजू असतात जे आपण डायरेक्ट विकत घेतो त्याच्यानंतर मार्केट जर आपल्या ज्यांना कोणाला जर घर लागत असेल तर आपल्या कंपनीमध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहे. तर तुम्ही ह्या साईडला बघू शकता की ही जी आपली फॅक्टरी आहे, हा आपला 100 किलोचा बॉयलर आहे पूर्ण. हा 100 किलोचा बॉयलर, हा स्टीमर आहे, आणखीन हा बॉयलर आहे. याच्यामध्ये हा पाण्याची लेवल तुम्ही बघू शकता की ह्याच्यामध्ये एवढ्या लेवल आपण जो मार्किंग केलं आपण ह्याच्यामध्ये पूर्ण एवढं पाणी भरतो. ह्याच्यामध्ये पूर्ण पाणी गरम झालं की ह्या साईडला तुम्ही बघू शकता की हा टेम्परेचर काटा आहे. हा टेम्परेचर काटा याचा जर 100 आपण मॅक्झिमम एक 100 टेम्परेचर करतो. 100 टेम्परेचर झालं की ह्याच्यातून पूर्ण स्टीम जे गरम पाणी झालेलं असतं त्याची पूर्ण स्टीम आपण ह्या बॉयलरमध्ये सोडतो. हा आपला 100 किलोचा बॉयलर आहे. ह्याच्यामध्ये एक 8 ते 9 मिनिटं आपण ह्याच्यामध्ये पूर्ण स्टीम सोडून देतो. जे आपण ह्याच्यामध्ये जे काजू जे टाकली असतं ह्याच्यामध्ये काजू ते पूर्ण गरम होतात, ते स्टीम झाल्यामुळे पूर्ण बॉईल होतात ते काजू आणि चांगल्या पद्धतीने प्रोसेस याच्यामध्ये होत असेल. एक आपण 7 मिनिटामध्ये आपण याच्यामध्ये पूर्ण प्रोसेस करतो. ही प्रोसेस झाल्यानंतर एक 7 मिनिटामध्ये झाले की आपण इथून हे साईडला बघू शकता की याच्या वरून काजू टाकला जातो आपल्या बॉयलरमध्ये. आणखी इथून पूर्ण आपण काजू काढतो. हा जर आपला काजू काढून झाला की त्याच्यानंतर बघू शकतो की हे गोंते आहेत. आपण त्या साईडला बघू शकतो की हे गोंते आहेत. हे गोंते आपण पूर्ण इकडे त्या साईडला बघू शकता की गोंते जे आपण या जमिनीवरती आपण टाकून जे काजू आपले जे बॉईल झालेले असतात आपल्या बॉयलरमध्ये ते काजू पूर्ण आणून पूर्ण आपण एक 12 तास आपण त्यांना पूर्ण कंप्लीट 12 तास त्यांना आपण इथे काजू पूर्ण सुकश येतो. 12 तास झाले तर तुम्ही ह्या साईडला बघू शकता की पूर्ण असं जे एक 4 किलो किंवा 5 किलो असे ज्या प्रत्येकाच्या काजू असतात किंवा 10 किलो त्यांच्या आपण सेपरेट असे पूर्ण असे एक अशा साडीमध्ये कुठच्या कापडामध्ये आपण ते काजू बांधत असतो. आणखी ना तो बॉयलर आहे आपला, त्या बॉयलरमध्ये टाकत असतो, जेणेकरून आपण जो फॅक्टरीमध्ये दिलेला जो माल असतो, आपला जो काजू असतो तेच काजूगर तुम्हाला आपण देण्याचा प्रयत्न करतो. हा एक आपण एक प्रयत्न केला आहे आपल्या काजू युनिटमध्ये. तर या साईडला बघू शकता की आपला हा जो कटर आहे, 12 तास कंप्लीट झाल्यानंतर आपण पूर्ण काजू याच्यामध्ये कटिंग करायला पुढे कटिंग करायला टाकतो आपण काजू. तर जे कटिंग होतात काजू तुम्ही बघू शकता या साईडला खाली या साईडला बघू शकता काय अशा पद्धतीमध्ये ह्या मशीनमध्ये कटिंग केला जातो. जो टर्पल असतो तो साईडला होतो, आणखीन जो काजू असतो तो सेपरेट करण्यात येतो. हे पूर्ण आपण दिवसभर याचं आपलं जेवढे आपण ते जे काजू लावले ते पूर्ण कटिंग चालू होतं. आणखीन या साईडला बघू शकता की आपण तुम्ही या साईडला बघू शकता की पूर्ण दिवाळीवरती आपण जे बॅनर लावले या साईडला,
तरी ना.
या साईडला पूर्ण दिवाळीवरती बॅनर लावले, कारण की याच्यावरती तुम्ही बघू शकता की जे शेतकऱ्यांसाठी
जास्त लागणार.
या साईडला तुम्ही बघू शकता की जे शेतकऱ्यांसाठी पूर्ण पुरेपूर जेवढे आपल्या गटामार्फत, कारण की आपला गटच जो आहे तो शेतकऱ्यांचा गट आहे, त्या गटामार्फत जेवढे आपल्याकडे जे काजू घेऊन येतात शेतकरी त्यांना पुरेपूर जेवढी माहिती देण्याचा प्रयत्न आपण आपल्या गटामार्फत करत आहे.
ह्या ना ह्या आहे ना
तुम्ही बघू शकता की जे फळ झाडावरती जे कीटक जे असतात त्यांना कोणतं औषध वापरलं पाहिजे ते सर्व डिटेल आपण ह्या पूर्ण बॅनरवरती दिलंय.
इधर तिथं गर कमीच काढलेलं होतं.
काजू, आंबा, काजूवरती कोणत्या कोणत्या फवारण्या केल्या पाहिजेत, चांगल्या क्वालिटीचा जर आपल्याला काजू पाहिजे असेल किंवा सर्व या डिटेल्समध्ये आपण पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
गर कमीच काढलेलं होतं. आता काढलेलं आता. हा
कारण की आपण हा शेतकऱ्यांचा आपण 13 शेतकऱ्यांनी एकत्र येऊन कर आपण हा गट तयार केला.
आता काढलेलं त्याला बोलवला मला शोषो होता ना रे. त्याच्यात भरून ठेवलं त्याच्यात पॅकेट नाही केली त्यानं.
तुम्ही बघू शकता आपला हा हे कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा lanja यांच्या अंतर्गत आपण हा गट रजिस्टर झाला आहे.
आणि काय करण्यासारखं आहे
याच्यामध्ये आपले जे 13 जे मेंबर आहेत ते पूर्ण आपल्या या साईडला बघितलं असेल की जे 13 मेंबर आहेत, 13 मेंबर आपल्या फॅक्टरीमध्ये पूर्ण आपल्या फॅक्टरीमध्ये आपण काम करत असतो की जेणेकरून आपल्या जे 13 लोकांना कसा रोजगार देण्यात येईल हा प्रयत्न आपण आपल्या गटामार्फत आपण करत आहे की लोकांना जे उन्हातानातून जे लोक आपलं काम करत असतात, रोजीरोटी करत असतात, ते न करता आपल्या जे ह्या पूर्ण सावलीमध्ये कसं त्यांना रोजगार निर्मिती करता येईल हे आपण ह्या गटाच्या मार्फत थोडासा छोटासा असा प्रयत्न केलेला आहे.
नाव सांग. हो या लागले, या आज लागले, या आज लागले. दोन वय
तर तुम्ही बघू शकता की आपल्याला जर जेव्हा आपण कंपनी स्टार्ट केली तेव्हा आपल्याला पहिला म्हणजे जागेचा आपला प्रॉब्लेम होता की आपल्याला जागा उपलब्ध नव्हती. आपण 13 शेतकरी एकत्र आले, त्यांना आम्हाला 13 शेतकरी एकत्र येण्यासाठी पूर्ण टोटल आम्हाला एक वर्ष कंप्लीट झालं की 13 शेतकरी एकत्र येणं म्हणजे साधी छोटी गोष्ट नाही ती. आपल्याला एकत्र येऊन कर 13 लोकांनी आपल्या आज आपल्याला टोटल कंप्लीट झाले 3 वर्ष फॅक्टरी चालू करून. तर ही जी जागा आपल्याला ज्या फॅक्टरीसाठी उपलब्ध होती ते आपल्या फॅक्टरीचे एक सदस्य आहेत रघुनाथ पिलके, त्यांनी आपल्यालाही त्यांच्यामार्फत त्यांच्या जे जागेमध्ये आपल्याला पूर्ण इमारत जी उभी केली करून दिली त्याच्यामार्फत आपली काजू फॅक्टरी चालू आहे. तर तुम्ही या साईडला बघू शकता की हा ड्रायर आहे, हा ड्रायर 60 किलोचा आहे, हा 60 किलोचा ड्रायर आहे. म्हणजे कटिंग झाला की तो माल बाहेर आपल्याकडे जे माणसं असतात ते पूर्ण काढतात, जो टर्पल सेपरेट करतात, आणखीन काजूगर सेपरेट करतात.
नापली कुठे घ्यायची?
तो प्रोसेस झाला की आपलं का हा ड्रायर आहे, याच्यामध्ये आपण तो माल इथे ड्राय केला जातो. तर तुम्हाला दाखवतो आपण कशा प्रकारे तो काजू जो इथे कटिंग केला जातो,
अरे ह्याच्यात येते इकडे.
हा जो कटिंग केला जातो तो कशा प्रकारे आपण तो बाहेर आपण काढणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. तर या साईडला तुम्ही बघत असाल की जो आपला जो मशीनमध्ये जो कट झाला माल, जो जे काजू कट झाले ते आपण पूर्ण इकडे या साईडला बघू शकतो की कशा प्रकारे आपला जो जे टर्पल असतं या साईडला बघू शकतो की हे टर्पल आणि जे काजू असतात ते सेपरेट करण्याचं इकडे काम चालू आहे. बस दाखवायचे.
त्याच्यामध्ये हे जे सेपरेट केलेले जे काजू असतात ते प्रोसेसिंगला आपण नंतरला ड्रायरमध्ये टाकतो. ते ड्रायरमध्ये आपण कसे टाकणार आहे ते तुम्हाला दाखवतो. ये. ते जे पूर्ण गर असतात ते पूर्ण आपण आणून कर त्या साईडला बघू शकता.
6 किलो. बस
आपला हा 60 किलोचा ड्रायर आहे.
तारीख.
हा 60 किलोचा ड्रायर आपण 8 तास आपण याला पूर्ण ड्राय करण्यासाठी जे काजू ठेवतो, जे आपण सेपरेट जे केलेले गर आहे तुम्ही या साईडला बघू शकता.
रवींद्र यशवंत जोशी. या खाली बघ, त्या तिकडे बघ.
हे जे गर आहेत आपल्या शेतकऱ्यांनी आपल्याकडे जे काजू जे गर आपल्याला भेटलेत ते आपण पूर्ण कंपल्सरी ह्या ड्रायरमध्ये 8 तास आपण ड्राय करतो.
यशवंत कोटवाल कोतवाल पाहिजे.
8 तास झाले की आपण नंतरला तुम्ही या साईडला बघू शकता की याची कॅपॅसिटी पूर्ण 60 किलोची आहे आणि त्याला आपण 8 तास पूर्ण ड्राय करायचा असतो, जेणेकरून याच्यावरती जो डिंक लागले असतो, जो चीक असतो, हे तुम्ही या साईडला बघू शकता.
दाखवून झाला. रवींद्र जोशी, रवींद्र यशवंत जोशी. 28 किलो आहे.
हे जे काजू आहेत याच्यावरती जो चीक किंवा डंक लागले तो जिंक असतो तो कम ड्राय केल्यामुळे चांगला निघून जातो. आणखीन जे गर आपल्याला भेटतात ते पूर्ण चांगले एकदम व्यवस्थित एकदम भेटतात. आणखीन या साईडला बघू शकता की जे आपण शेतकऱ्यांचे जे आधीचे होते माल तुम्ही या साईडला बघू शकता की प्रत्येकाचा आपण सेपरेट कसा पॅकिंग करून ठेवला आहे की हे प्रोसेसिंग पुढच्या टायमिंगला आपण पॅकिंग करणार आहे.
कशात मोबाईल
तर त्या प्रकारे आपण प्रत्येकाचा आपण माल सर्व काढून घेत असतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
किलो किती
आणि ज्यांना आपल्या फॅक्टरीमधले जे ओरिजिनल जे काजूगर असतात, बिगर फवारणीचे जे काजूगर असतात ते आपल्या फॅक्टरीमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. जर कोणाला काजूगर लागत असेल तर आपल्या स्क्रीनवर दिलेला जो नंबर आहे त्या नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
8 झाले. अनिता अशोक पिलके.
धन्यवाद.